ते नवं हे लाईटिंग बुटिंग बघून काय वाटते, मुंबई की गोवा? तर हे मुंबई नाही गोवा, हे आहे आपलं कोल्हापूर, आपला रंकाळा. हॅलो नमस्कार, मी Vijay Sutar, travelling and trekking या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज मी आलो आहे कोल्हापूरची मरीन ड्राईव्ह म्हणजेच रंकाळा चौपाटी. चला आजची आपली सुरुवात आपण करणार आहोत रंकाळा टॉवरपासून. हाय रंकाळा टॉवर. चला तर मग आता आपण जाऊया रंकाळा बघूया. या थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर जो आपल्याला दिसतो तो व्ह्यू म्हणजे आपला रंकाळा. यू यो बघा आपला रंकाळा, पब्लिक ढीग. चला आता पहिला आपण घेऊया महादेवाचं दर्शन. महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. रंकाळा इथे प्रत्येकाची ना प्रत्येकाची एक ना एक आठवण असतेच. आमची पण आहे. हां, आमची म्हणजे कोण? आम्ही मित्रांची आहे, ती मी नंतर तुम्हाला शेअर करणारच आहे. तसंच प्रत्येकाची आठवण असते. चला प्रत्येकाची आठवण जागी करूया. शनिवारचा दिवस, शनिवार रविवार सुट्टी, त्यामुळं इथं पडीक. बघा कशी पब्लिक आहे. चला रंकाळ्यानं आता पुढे चालू जाऊया आपण. अरे हे बघा चिली पिली कशी निवांत राईड मारत फिरत आहे बघा. पर्यटन स्थळ ना हे, त्यामुळे बघा सेल्फी चालू आहे, चर्चा चालू आहे, कोण नुसतं फिरायला आलेलं आहे. चला आपण असं चालत जाऊ पुढं. रंकाळ्याच्या पश्चिमेला असलेला हा मेन म्हणजे शालिनी पॅलेस. ह्या शालिनी पॅलेसच्या समोर असलेला हा सेल्फी पॉईंट, आम्ही कोल्हापुरी. ह्या सेल्फी पॉईंटला तुम्हाला कोणी बी अडवत नाही बघा. ह्या शालिनी पॅलेसच्या समोरच बघा देवराज बोटिंग क्लब आहे. त्यांचं रेट तिथं दिलेले आहे, त्याप्रमाणे जे इच्छुक आहेत ते बोटिंग करू शकता.
शालिनी पॅलेसच्या बाजूलाच एक गार्डन आहे, जेथे एक्सरसाइज करण्यासाठी काही साहित्य सामग्री ठेवलेली आहे. रंकाळ्याच्या आसपास जे राहणारे आहेत ते वॉकिंगला किंवा जॉगिंगला जे येतात ते याचा वापर चांगला करतात. हे बघा, हे लहान मुलांसाठी धूम राईड पण आहे, हॉर्स राईड पण आहे. तसे त्यांचे रेट पण आहेत. बघा तर मग.
दादा, ह्याच्यासाठी राईडसाठी किती रुपये?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. आणि दोघंजण बसतात तेव्हा, म्हणजे दोन चिलीपिली बसतात तेव्हा?
दोन दोघं बसले. ऐंशी रुपये दोन.
ओके, चालते.
आता तिथूनच पुढं आल्यावर इथं पदपथ उद्यान म्हणून आहे, रंकाळ्याचाच भाग आहे हा. तिथे येऊया. स्वच्छ सुंदर रंकाळा बघा, नजर फिरवल तिथं कमीच आहे ना स्वच्छ रंकाळा. रंकाळा टॉवरचा भाग आहे किंवा संध्यामठ, इकडं कसं आहे तुम्हाला दंगा भरपूर मिळणार. आणि हे जे पद पथ उद्यान जे आहे इथं खूप शांतता आहे. ज्याला कोणाला डिस्टर्बन्स नको आहे ते इकडे येतात. For example couples. या गार्डनमध्येच मला एका गव्याचे दर्शन झाले. हो, खरा नाही तो, खोटा आहे तो. वाटतंय की नाही खरा? बघा कसा. तिथेच बाजूला हत्ती आणि गेंड्याचं दर्शन झालं. आहेत की नाही ॲक्युरेट दिसतात की नाही? हुबेहूब. हे बघा हत्ती बघा कसं दिसतोय. तिथूनच आता पुढे येऊया. तिथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, त्यांच्या मनोरंजनासाठी खूप काही होतं. जे कोण आपल्या चिल्ल्या पिल्ल्यासनी जे घेऊन आले की नाही त्यांच्यासाठी आहे बघा. ह्याला आम्ही तर घसरगुंडी म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते बघा.
आता इथून पुढे जाणार आहोत ते म्हणजे खाणीच्या साईडला. पुढं आहे गणपतीचं एक मंदिर आणि त्याच्यासमोर आहे खाण. मग इथं जायचं कारण म्हणजे एक आमची जुनी आठवण. आमची आठवण सांगायची म्हणजे आम्ही तिघं मित्र, मी, अभिजित आणि सिकंदर. आम्ही तिघंजण काय करणार, येताना एक्स्ट्राचे कपडे काय असेल ते बॅगेतनं घेऊनच येणार. आणि जसं शेवटचं लेक्चर झालं म्हटलं की पहिला आम्ही रंकाळा गाठणार. ते पण कसं, माझी सायकल असायची जुनी हॅरक्युलसची आणि आब्याची स्प्लेंडर. मग काय करायचं, आब्या आणि सिका एका गाडीवर, मी सायकलीवर, सिकंदर मागं बसून काय करणार, मला घेऊन ओढत नेणार रंकाळ्यापत्तर. आणि हे जसं आमच्या डिपार्टमेंटला कळलं तसं आमच्याबरोबर मग आणि मित्रांची गँग वाढली मग पोहायला येण्यासाठी. हीच बघा ती खाण. आलं म्हटलं की पहिला मी उड्या मारणार याच्यात, निवांत पोहणार आणि मग घरला जाणार. ही अशी आमच्या आठवणीतली. या बाजूला बघा, त्याच बाजूला एक गणपतीचं मंदिर आहे. हे त्या खाण्याच्या बाजूचा व्ह्यू बघा. इथेच बाजूला काही मुलं मासे पकडण्यासाठी सुद्धा येतात. रंकाळा फिरेल तेवढा कमीच. फिरून फिरून पाय दुखायला लागलेले आणि मेन म्हणजे भुका पण लागलेल्या, काहीतरी खायला पाहिजेच की. तर ही आहे खाऊगल्ली. खाऊगल्लीत आला की नाही तुम्हाला डोसा खायचा आहे, चायनीज खायचं आहे, पाणीपुरी खायचं आहे, भेळपुरी खायचं आहे, किंवा तुम्हाला आईस्क्रीम पाहिजेत, गोळा पाहिजेत, खूप काही. खावा, ऐश करा, एन्जॉय करा. जरा वेगळं म्हणून स्मोक बिस्किट पण आहे, ते पण एकदा नक्की ट्राय करा. चला मी तुमच्या आता रजा घेतो. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.